लाभासह जाल यशाच्या शिखरावर, केवळ नियंत्रण ठेवा वजनावर. किसी चीज से भयभीत मत होना, तुम अद्भुत काम करोगे. यह निर्भयता ही है जो पल भर में परम आनंद लाती है. स्वामी विवेकानंदजी यांचे हे वाक्य धनुराशीच्या जातकांसाठी गुरुपरिवर्तनाच्या या काळामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हे गुरुपरिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहील, कारण गुरु हे तुमचे राशी स्वामी आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार एक मे दोन हजार चोवीस रोजी एक मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. Guru Maharaj हे नैसर्गिक शुभ ग्रह असल्यामुळे त्यांच्या या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व आहे. मनुष्य जीवनावर त्याचा मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात धनु राशीवर काय प्रभाव होईल हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या गुरुपरिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्याच्या आधी गुरुग्रह आणि त्याच्या कारकत्वाच्या बाबतीत माहिती समजून घेणं आवश्यक आहे. खरं सांगायचं तर मानवी आयुष्यामध्ये जीवकारक गुरुचं स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. गुरु म्हणजे जीव होय. मानवी आयुष्याची सुरुवात जिथून होते तेथूनच गुरुग्रहाचं कार्य सुरू होतं. अर्थात मनुष्याच्या जन्मापासून तर शेवटपर्यंत गुरुग्रहाचं कार्य अत्यंत महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण प्रत्यक्ष पत्रिकाचा अभ्यास करतो तेव्हा अनेक बाबी लक्षात येतात. गुरु हा जन्माचा, शिक्षणाचा, विवाहाचा, अर्थार्जनाचा आणि मोक्षाचा कारक ग्रह मानला जातो. थोडक्यात मानवी आयुष्यातील सर्व महत्त्वपूर्ण विभाग गुरुग्रहाने व्यापलेले आहेत. निसर्ग कुंडलीचा विचार केला असता भाग्यस्थानाचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. भाग्य, धर्म, लांबचे प्रवास या गोष्टी आपण पत्रिकेतील भाग्यस्थानावरून पाहतो.
गुरुदेवांची धनुरास ही निसर्ग कुंडलीच्या नवम स्थानात म्हणजे भाग्यस्थानात येते. त्यामुळे या स्थानाचं स्थायी स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. धर्माने जगा आणि मोक्षाकडे चला असं ते आपल्याला सूचित करीत असतात. कारण मोक्षाच्या स्थानाचं म्हणजे पत्रिकेतील व्ययस्थानाचं स्वामित्व देखील गुरुदेवांकडे आहे. निसर्ग कुंडलीतील नवम स्थान म्हणजे भाग्यस्थान आणि द्वादश स्थान म्हणजे व्ययस्थान या दोन्ही स्थानांचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. कारण नवम स्थानात येणारी धनुरास आणि व्ययस्थानात येणारी मीन रास या दोन्ही राशी गुरुदेवांच्या आहेत. तर असे हे गुरुदेव निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात म्हणजे कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतात. कर्क रास मातृत्व दर्शवणारी रास आहे. सुख, समाधान, शांती या सर्व गोष्टी आपण पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून पाहतो, म्हणूनच त्याला सुखस्थान म्हटलं जातं. मनुष्य आपल्या आयुष्यात जी काही धावपळ करतो, जे काही कार्य करतो, त्या प्रत्येक गोष्टीच्या मागे एक सुप्त इच्छा असते की मी सुखानं समाधानानं जीवन व्यतीत करावं. पैशाच्या मागे पळत असताना, शिक्षण घेत असताना, कर्तृत्व करीत असताना, विवाह करीत असताना, अशा प्रत्येक वेळी माणसाच्या मनात एक सुप्त इच्छा असते की यानंतर माझं आयुष्य चांगलं व्हावं, सुखाने, समाधानाने, आनंदाने मला जगता यावं. असं हे पत्रिकेतील सुखस्थान जे निसर्गतः तुम्हाला जन्मतः ईश्वर देऊन पाठवतो, त्या स्थानात गुरुदेव उच्चीचे होतात. कारण तुम्ही सुखाने आनंदाने राहिलात तरच गुरुदेवांना आनंद होतो. अग्नितत्वाच्या राशी म्हणजे मेष, सिंह आणि धनु या राशीच्या दृष्टीने विचार केला असता तर मागील काळात गुरुदेवांचा प्रवास मेष राशीतून सुरू होता. त्यांचा हा प्रवास या तीनही राशींसाठी अत्यंत सकारात्मक होता. म्हणजे पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण करणारा होता, जो अत्यंत शुभयोग मानला जातो, ज्यामुळे या तीन राशींना अत्यंत शुभ परिणाम प्राप्त झालेत. एकीकडे धर्मत्रिकोण पूर्ण करीत असताना संतती सौख्य, विवाहाचे योग, उच्च शिक्षणाचे योग असे अनेक शुभ फळं त्यातून प्राप्त होत होते. आता Guru Maharaj जेव्हा वृषभ राशीत जातील तेव्हा ते पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करतील. अर्थत्रिकोण पूर्ण होणार असल्यामुळे नोकरी लागण्याचे योग, व्यवसाय वृद्धीचे योग, अर्थप्राप्तीचे योग आणि अर्थामध्ये वाढ होण्याचे योग देखील निर्माण होणार आहेत. आपण या गुरुपरिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आज आपण धनु राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत.
धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या पंचम स्थानात विराजमान होते. एक मे दोन हजार चोवीस रोजी ते वृषभ राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करतील. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करतील. एक मे दोन हजार चोवीस रोजी वृषभ राशीत प्रवेश करणारे गुरुदेव लगेचच सहा मे रोजी अस्त होतील. त्यानंतर एक जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि बारा जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभ फळामध्ये वृद्धी घडून येईल. त्यानंतर नऊ ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मार्गी होतील. जवळपास बारा तेरा वर्षांनी गुरुदेव आता वृषभ राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहेत आणि तुमच्यासाठी अर्थत्रिकोण देखील पूर्ण करणार आहेत. त्यामुळे साहजिकच अर्थप्राप्तीच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. धनु राशीसाठी गुरुदेवांची स्थिती सदैव महत्त्वपूर्ण असते, कारण ते तुमचे राशीस्वामी आहेत आणि सोबतच ते तुमचे चतुर्थ देश देखील आहे. राशी म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व, तुम्ही स्वतः असता. तसंच पत्रिकेतील चतुर्थ स्थान म्हणजे वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती, मातृसौख्य हे दर्शवणारं ते स्थान असतं. म्हणजे तुमच्या पत्रिकेतील हे सर्व विभाग आता गुरुदेवांच्या अखत्यारीत येतात. आता ते तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहेत. तसंच दशम, व्यय आणि धन या तीन स्थानांवर त्यांची दृष्टी पडणार आहे. म्हणजे पत्रिकेतील एकूण बारा स्थानांपैकी सहा स्थानांवर त्यांचा थेट प्रभाव पडणार आहे. तो प्रभाव तुमच्या राशी स्वामीचा असल्यामुळे साहजिकच तो तुमच्यासाठी अधिक महत्त्वपूर्ण ठरतो. पत्रिकेतील षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांमुळे योग्य नोकरी प्राप्त होणं, नोकरीत प्रगती होणं, सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळणं, वरिष्ठांकडून तुमच्या कामाचं कौतुक होणं किंवा विविध नोकरीमध्ये प्रगतीच्या संधी प्राप्त होणं, आवश्यक असल्यास कर्ज प्राप्त होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहेत. मात्र आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं वजन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. वजन वाढल्याचा दुष्परिणाम म्हणून अनेक वेळा पुढील त्रास देखील वाढतात. म्हणून धनु जातकांनी या काळात आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धनु जातक हे टार्गेट ओरिएंटेड असतात. आपलं लक्ष निश्चित केलं की त्या पलीकडे त्यांना सहसा काही दिसत नाही, ज्यामुळे अनेक वेळा त्यांचं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. परंतु गुरुदेवांच्या या गोचर काळात तुम्ही योग, प्राणायाम, ध्यानधारणा यासारख्या चांगल्या गोष्टीची सवय लावून घ्यावी.
मी तुम्हाला आधीही सांगितलं की गुरुदेव हे अर्थत्रिकोणाच्या स्थानात प्रवेश करणार असल्यामुळे ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत, ज्यामुळे येणाऱ्या वर्षभरात आर्थिक लाभाच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचा मोठा प्रभाव घडून येतो, कारण त्यांच्या दृष्टीला अमृतदृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी दशम स्थानावर पडेल. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं, ज्यामुळे तुमच्या कर्मात सकारात्मक बदल घडून येईल. अनेक कामं तुम्ही चांगल्या पद्धतीने कराल, बुद्धिमत्तेने ज्ञानाने काम कराल आणि त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही जे काही करत असाल, नोकरी किंवा व्यवसाय, त्यामध्ये यशस्वी होण्याचा हा काळ आहे. षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडेल. पत्रिकेतील व्ययस्थान हे खर्च, प्रवास, हॉस्पिटलचा खर्च, अध्यात्म या गोष्टी दर्शवतं. अशा स्थानावर पडणाऱ्या गुरुदेवांच्या शुभ दृष्टीमुळे अनेक प्रवास घडून येणं, प्रवासातून लाभ होणं, शिक्षणासाठी प्रवास, नोकरीसाठी प्रवास आणि असे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होतील. काही खर्च वाढण्याची देखील शक्यता आहे. ते खर्च मुख्यतः कुटुंबासाठी असू शकतात, म्हणजे कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खर्च करावा लागेल. तसंही कुटुंबासाठी जेव्हा खर्च करावा लागतो तेव्हा तो आनंदाने करायला हवा, कारण आपण जेव्हा जबाबदाऱ्या पूर्ण करतो तेव्हा शनिदेव आपल्याला सकारात्मक प्रभाव देत असतात. गुरुदेवांच्या या गोचर काळात शनीचा प्रवास तुमच्या पत्रिकेत खूपच सकारात्मक दिशेने सुरू आहे. म्हणजे शनिदेवांचं पत्रिकेतील बारा स्थानांमध्ये सगळ्यात आवडतं स्थान म्हणजे तृतीय स्थान होय. तेथून त्यांचा प्रवास सुरू आहे. ते तुमचे परिश्रम सकारात्मक करणार आहेत. गुरुदेव तुम्हाला अर्थलाभ देणार आहेत. थोडक्यात पत्रिकेतील दोन मोठे ग्रह तुम्हाला एकाच वेळी शुभ परिणाम देणार आहे. यानंतर षष्ठ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या धनस्थानावर पडेल, ज्यामुळे धनवृद्धी होणं, कुटुंबात शुभ कार्यक्रमाचं आयोजन होणं, कौटुंबिक सौख्य प्राप्त होणं असे देखील प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या वाणीत तज्ञता येणं, सौम्यता येणं, अभ्यासात परिपूर्णता येणं असं देखील आपण म्हणू शकतो. थोडक्यात या सर्व दृष्टीने त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे आणि एकूणच हे गुरुपरिवर्तन तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही अगदी सहज करू शकतं. त्यासाठी विशेष असं काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकी की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार धनुराशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता गुरुवारच्या दिवशी गुरुशी संबंधित पिवळ्या वस्तूंचं दान करण्याचा उपाय तुम्हाला सुचवण्यात येत आहे. गुरुशी संबंधित पिवळ्या वस्तू म्हणून सोनं, हळद, चणे, पिवळ्या रंगाची फळं अशा गोष्टींचं दान तुम्ही करू शकता. शिक्षणात व करिअरमध्ये हो यशस्वी होण्यासाठी हा उपाय अत्यंत लाभदायक असतो, म्हणून तो तुम्ही केला पाहिजे. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आपण आता इथे थांबूया. पुढील भागात पुढील राशीसाठी हे परिवर्तन कसं असेल ते आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.